नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. अतिशय धक्कादायक अशी बातमी समोर आली आहे. मतिमंद मुलाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. आंदेकर कोमकर टोळी युद्धात अल्पवयीन मुलांचा वापर. टीम इंडियाचा कबीर खान अमोल मुजुमदारांवर होतोय कौतुकाचा वर्षाव. डॉक्टर मुंडेंच्या आत्महत्या प्रकरणी सुषमा अंधारेंचा phaltan येथे मोर्चा. जळगाव चोपडा तालुक्यात वन्य प्राण्यांचा उपद्रव, शेतकऱ्यांच्या जनावरांची मोठी हानी. अतिशय धक्कादायक अशी बातमी समोर आली आहे. मतिमंद मुलाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. chhatrapati sambhajinagar जिल्ह्यातील मांडकी गावातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. मतिमंद विद्यार्थ्याच्या निवासी विद्यालयात लहान मुलाला बेदम मारहाण केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या घटनेचा व्हिडिओ आता समोर आला असून या अमानवी कृत्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. मांडकी गावातील चैतन्य कानिफनाथ निवासी मतिमंद विद्यालयात हा प्रकार घडलाय. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की मुलाचे हात बांधून त्याला कुकरच्या झाकणाने मारहाण केली जाते. शिपाई दीपक इंगळे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
chhatrapati sambhajinagar जिल्ह्यामधील गोपाळपूर या गावातील मतिमंद शाळेतील एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्यानंतर मात्र एकच खळबळ उडवलेली आहे, कारण की हा तो जो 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 काही व्हिडिओ होता तर त्यामधला जो काही मुलगा होता तो मतिमंद अपंग होता आणि त्याला कुठं त्या केअरटेकरने चक्क त्याला जे काही प्रेशर कुकर असतं त्या कुकरच्या दांड्याने मारलं आणि हा अमानुष व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मात्र आता सगळीकडेच त्याची चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकतो हाच तो हॉल आहे की ज्या हॉलमध्ये त्याला मारहाण करण्यात आलेली होती. आपण जर पाहिलं तर आता खऱ्या अर्थाने या ठिकाणी जे किचन होतं आणि या किचनमध्येच तो प्रकार घडलेला आहे. आणि आता मात्र ही बिल्डिंग जी आहे ते अद्ययावत बिल्डिंग झालेली आहे, ह्या बिल्डिंगचं काम झालेलं आहे. त्यामुळे ही, ही जी जागा आहे, हे जे किचन होतं त्याला आता एक स्कूलचं असं वातावरण तयार करण्यात आलेलं आहे. आता ही एक हॉल आहे, इथं विद्यार्थी शिकवले जातात. नेमकं तो प्रकार काय होता आणि हा जो व्हिडिओ आहे तो दोन हजार अठराचा व्हिडिओ असल्याचं देखील बोलले जाते. माझ्यासोबत इथले शिक्षक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत नेमकं हा काय प्रकार होता. सर, तो जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ कधीचा आहे आणि आता तो व्हिडिओ का व्हायरल झाला आहे?
कारण की संबंधित जो व्हिडिओ आहे दोन हजार अठराचा मोबाईल व्हिडिओ आहे. तर त्यावेळेस शाळेला अनुदान वगैरे काहीच नव्हतं. तर आत्ता म्हणजे दोन कर्मचाऱ्यांचे नाव आहे, प्रदीप वामन देहाडे आणि दीपक गोविंद निगडे. तो जो आत्ताचा व्हिडिओ तुम्ही बघता आहे तो दोन हजार अठराचा आहे. तो प्रदीप वामन देहाडे नावाच्या काळजीवाहककडे होता. त्यांनी अद्याप तो व्हिडिओ कोणाला दाखवला नव्हता, स्वतःच्या खिशामध्ये तो घेऊन फिरत होता. पण दोन हजार आपलं दोन महिन्यापूर्वी प्रदीप देहाडेवरती म्हणजे C C T V check करत असताना मुलांना मारहाण करण्यास करताना आढळला. त्याच्यावर संबंधित संस्थाचालकांनी गुन्हा दाखल केला. त्यानंतर त्यांनी हा व्हिडिओ प्रीतम घनघावे ह्या माणसाकडे देऊन, आणि प्रीतम घनघावे हा जो माणूस आहे याच्यावर पण जालना जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहे. त्यांनी तो जो व्हिडिओ आहे माननीय सचिव मुंडे साहेबाकडे दिलेला आहे आणि निर्देश सचिव साहेबांनी पण दिले म्हणजे कार्यवाही करण्याचे. तेव्हा तत्काळ संबंध आमचे जे संस्थाचालक आहे त्यांनी दोघांवर पण कठोर कार कार्यवाही केलेली आहे.
तुमच्या हे लक्षात दोन महिन्यापूर्वी आलं म्हणताय तुम्ही, त्यामध्ये देखील
नाही, सीसीटीव्हीचं दोन महिन्यापूर्वी लक्षात आलं, मोबाईल व्हिडिओचं आलेलं नव्हतं, कारण की तो जो मोबाईल व्हिडिओ होता तो प्रदीप देहाडे नावाच्या व्यक्तीकडं होता. आणि हो
मला तेच म्हणायचे की तुम्ही जे सीसीटीव्ही चेक केले त्यामध्ये तुम्हाला मारहाण झाल्याचं आढळून आलं.
हो
हे प्रेशर कुकरने मारलेलं आढळलं की ते दुसरंच प्रकरण होतं? नेमकं कोणतं प्रकरण तुम्हाला लक्षात आलं?
नाही, दुसरं प्रकरण होतं. म्हणजे रात्रपाळीमध्ये प्रदीप देहाडे नावाचे जो व्यक्ती आहे, दोन महिन्यापूर्वी आम्हाला म्हणजे सीसीटीव्ही चेक कर मुख्याध्यापकांना सीसीटीव्ही चेक करताना आढळलं तो मुलांना मारहाण करतो आहे. तशी ते त्याचे जे बारा व्हिडिओ त्याच्या समोर आलेले आहेत. तसं चिकलठाणा पोलीस स्टेशनमध्ये आमचे जे शाळेचे संस्थाचालक आहे त्यांनी त्या संबंधित कार्यवाही त्याच्यावरती केलेली आहे. त्यानंतर जो प्रदीप देहाडेवर कार्यवाही झाल्यानंतर त्यांनी जो जुना व्हिडिओ आहे तो काल चार पाच दिवसापूर्वी प्रीतम घनघावे नावाच्या व्यक्तीजवळ दिला आणि प्रीतम घनघावे नावाच्या व्यक्तीवर पण अगोदर गुन्हे दाखल आहे. त्यांनी तो जो ब्लॅकमेलिंग म्हणून तो जो व्हिडिओ आहे स सचिवाकडे दिलाय. स सचिवांना शाळेला निर्देश देऊन कठोर कार्य कार्यवाही करण्यात आलेली आहे आमच्या संस्थाचालकांकडनं.
ह्या दोघांच्या वादातून हा प्रकार समोर आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही काही.
हो, असंही हरकत
मात्र खऱ्या खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर तो जो काही केअरटेकर होता तो काही मानसिकदृष्ट्या काही काही होतं का?
हा
कारण काय माहिती आहे का की ज्या पद्धतीने अपंग मुलं असते त्यांना कोणत्याही गोष्टीचं ज्ञान नसतं, अज्ञान असतात आणि तो असं वारंवार मारत होता, हे कधी तुमच्या लक्षात आलं नाही का की ह्या मुलांना काही जखमा झाल्या असतील किंवा मुलं कसे भेदरलेले असतात की काय असतात, हे कधी लक्षात आलं नाही का तुम्हाला?
बरोबर बरोबर. नाही, सदर जो सदरील जो व्हिडिओ होता सुट्ट्यामधला होता, म्हणजे संडे असेल किंवा सकाळ असेल, जो शिक्षकाच्या वेळेमध्ये सगळे मुलं वर्गामध्ये असतात, इतर वेळेमध्ये म्हणजे मुलांवर आम्ही म्हणजे वाच नाही ठेवू शकत ना, तरी पण आम्ही फीडबॅक वगैरे घेतो सगळ्यांचे वगैरे. पण असं काही हा व्हिडिओ निदर्शनात आल्यानंतर आम्हाला धक्काच बसला, म्हणजे एवढं निर्घृण मारण्यात आलेलं आहे त्या मुलाला, ते निंदनीयच आहे.
मला सांगा की आता जो जो काही प्रकार घडला आहे तो व्यक्ती आता कुठं आहे? कारण की पोलिसही देखील ते शोध घेत आहेत.
हो, तो पोलीस पण त्या व्यक्तीचे शोध घेत आहेत. कठोर चौकशीत त्या व्यक्तीला पण म्हणजे कठोर ती कठोर शिक्षा मिळालीच पाहिजे. कुठलीही व्यक्ती असो, प्रदीप देहाडे असो किंवा दीपक इंगळे असो, कठोर ना कठोर कार्यवाही व्हायलाच पाहिजे.
तुमच्याकडे असे किती विद्यार्थी आहेत या संस्थेमध्ये? किती विद्यार्थी किती विद्यार्थिनी आहेत?
संस्थेमध्ये पन्नास विद्यार्थी आहेत. तर आजपासून शाळा सुरू झालेली आहे. तर इथं म्हणजे काय करा काय असतं माहिती का, मुलं स्वतःहून येत नाही, कारण की त्यांचे पालक वगैरे ते गरीब असतात, त्यांना बाहेरगावी फिरून वगैरे मुलांना सर्वे वगैरे करून मुलांना शाळेत ॲडमिशन दाखल करावं लागतं आणि त्यांना विशेष शिक्षण आणि इथल्या सुविधा दिल्या जातात.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दोन दिवसापूर्वी जे काही व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतर मात्र ह्या विद्यालयाची चर्चा आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण जर पाहिलं तर जो काही केअरटेकर होता त्या केअरटेकरने अमानुषरित्या ते मारहाण केलेली, या पहिले देखील त्यांनी मारहाण केली असणार आहे, कारण की यदा काही तो मनोवृत्ती विकृ-, विकृतीचा देखील असू शकतो, कारण की लहान मुलांना जे मतिमंद असतात, अपंग असतात, त्यांना कोणत्याही प्रकारचे ज्ञान नसतं, अशा मुलांना मारणं हे देखील, अ, किती बेकायदेशीररित्या आहे हे देखील आपल्याला माहीत आहे. आणि एकूण जर पाहिलं आपण तर या संस्थेच्या संस्थेमध्ये जे काही शिक्षक असतील किंवा जे काही केअरटेकर त्यांच्याही लक्षात ही गोष्ट आली नाही का, कारण की हे लहान लेकरं आहेत, त्यांच्यात देखील जखमा असतील, त्यांना देखील भेदरलेले असतील. मात्र हा गोड बंगाल नेमकं काय आहे हे आता येणारा काळच ठरवेल. संजय आहेर, Lok Shevay news, chhatrapati sambhajinagar.
आंदेकर कोमकर टोळी युद्धात अल्पवयीन मुलांचा वापर, पुण्यातील गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. यातली गंभीर बाब म्हणजे या आंदेकर कोमकर टोळी युद्धात अल्पवयीन मुलांचा गैरवापर करण्यात आलाय. ही मुलं एकतर अठरा वर्षांखालील आहेत, ती नुकतीच अठरा वर्ष पूर्ण केलेली, एकतर अठरा वर्षांखालील आहेत किंवा नुकतीच अठरा वर्ष पूर्ण केलेली आहेत. अल्पवयीन गुन्हेगारांची समस्या गंभीर बनली असून पोलीस त्यास लगाम घालण्यात अपयशी ठरले. याबद्दल नागरिकांमधून चिंता व्यक्त करण्यात येते. अमोल मुजुमदारांवर होतोय कौतुकाचा वर्षाव. टीम इंडियाचा कबीर खान अमोल मुजुमदारांवर होतोय कौतुकाचा वर्षाव. भारतीय महिला क्रिकेट संघ दोन हजार पाच आणि दोन हजार सतरा असं दोन वेळा वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये पोहोचला होता. मात्र दोन्ही वेळा भारताला अपयश आलं. अखेर दोन हजार पंचवीस मध्ये भारतानं आपलं नाव विश्वचषकावर कोरलंय. यात आपल्या खेळाडूंनी जीवाचं रान केलं असलं तरी पडद्यामागचा कबीर खानचं देखील तितकंच योगदान आहे. यामुळे महिला संघाचे प्रशिक्षक अमोल मुजुमदारांवर कौतुकाचा वर्षाव होतोय. ह्याचा खरा कबीर खान म्हणत हाच खरा कबीर खान म्हणत चाहते स्तुतीसुमन उधळतायत. डॉक्टर मुंडेंच्या आत्महत्या प्रकरणी सुषमा अंधारेंचा phaltan येथे मोर्चा. phaltan महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी निदर्शन होत असतानाच Shivsena उद्धव ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी आज phaltanमध्ये मोर्चा काढला. यावेळी शिवसैनिक आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. dr munde यांनी आत्महत्येपूर्वी एक चार पानांचं पत्र लिहिलं होतं. त्या पत्रामध्ये त्यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या सर्व गोष्टींचा त्यांनी उल्लेख केला होता. त्यातील नमूद असणाऱ्या व्यक्तींना चौकशीच्या कक्षेमध्ये घेतलं जावं अशी मागणी त्यांनी केली आहे. जळगाव चोपडा तालुक्यात वन्य प्राण्यांचा उपद्रव, शेतकऱ्यांच्या जनावरांची मोठी हानी. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात वन्य प्राण्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत चाललाय. बिबट्या आणि तरस यांच्या हल्ल्यांमुळे शेतकऱ्यांच्या जनावरांचं मोठं नुकसान झालं असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चोपड्यात वन विभागाचे चार रेंज आणि सहाय्यक उपवन संरक्षक यांचं कार्यालय असलं तरीही नागरी वस्त्यांमध्ये वन्य प्राण्यांचा वावर वाढलाय. पूर्वी सातपुडा पर्वतरांगामध्येच वन्य प्राणी आढळत असत, मात्र वन विभागाच्या निष्काळजीपणामुळे आता हे प्राणी मानवी वस्त्यांकडे वळले.